मी दादासाहेब नीळ, वृत्तदर्पणमध्ये हार्दिक स्वागत. सध्याच्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा जो प्रश्न अतिशय वाजत आहे, गाजत आहे आणि संपूर्ण मराठा समाज बांधव हा मुंबईच्या दिशेने कूच करत असताना सुद्धा सरकार अजूनही झोपलेल्या अवस्थेत आपल्याला दिसतंय. त्याचं कारण काय आहे हे नेमकं अजूनही कळायला मार्ग नाही. वास्तविक पाहता गेल्या चार पाच महिन्यापासून हा लढा मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी अतिशय हायजॅक केला असून त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे संपूर्ण मराठा समाज उभारलेला असताना सुद्धा सरकार तरीसुद्धा याकडे लक्ष न देता वेळ काढूपणा करत आहे. याचं नेमकं कारण तरी काय आहे? सरकार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातत्याने एकच कॅसेट वाजवतात आणि ते म्हणजे मराठा आरक्षण देण्यासाठी सरकार सकारात्मक आहे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना कोर्टात टिकणारं आरक्षण देऊ, अशा प्रकारची पिपाणी, अशा प्रकारची कॅसेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातत्याने वाजवतात, परंतु निर्णय मात्र ते घेत नाहीत. याच्या पाठीमागं कोण आहे हे मात्र मराठा समाजाला अद्याप समजलेलं नाही. अधूनमधून उपमुख्यमंत्री अजित पवार आरक्षणाच्या संदर्भामध्ये तोंड उघडतात आणि संविधान कुणी हातात घेऊ नये, कायदा कुणी हातात घेऊ नये अशा प्रकारे आपले विधान करतात. यावरून सर्वसामान्यांच्या किंवा मराठा समाजाच्या लक्षात येते की संविधान शिकवणारे आपण कोण? कारण रात्रीच्या अगदी पहाटेच्या वेळी स्वतःच्या स्वार्थासाठी शपथविधी घेणारे आणि उपमुख्यमंत्रीपद भोगणारे आपणच, स्वतःच्या स्वार्थासाठी भ्रष्टाचारावर पांघरून टाकण्यासाठी पुन्हा भाजपची पिपाणी वाजवणारे आपणच आणि आपणच संविधानाची भाषा करत असाल तर हास्यास्पद आहे. त्यामुळे अजितदादा पवार यांनी मराठा समाजाच्या पाठीमागे गोरगरीब गरजवंतांच्या मुलांच्या लढ्यासाठी योग्य विधान करण्याऐवजी अशा प्रकारची विधानं करून स्वतःचं राजकीय करिअर बर्बाद करू नये अशी त्यांना विनंती आहे. त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री अतिशय धूर्त आणि कावेबाज म्हणून ओळखले जाणारे देवेंद्र फडणवीस मात्र कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे या म्हणीप्रमाणे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातामध्ये बंदूक देऊन स्वतः मात्र नामानिराळे राहण्याचा प्रयत्न करत आहेत. पण खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणाचा प्रश्न या सरकारनं सोडवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण ही अंतिम लढाई आहे. एकदा जर हे मुंबईला हे भगवं वादळ, हे मराठ्यांचं वादळ मोहोळ जर घुसलं तर फार मोठी पंचायत या सरकारची होणार आहे आणि म्हणून सरकारनं ताबडतोब निर्णय घेऊन हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे.
इंजेक्शन घ्यायच्या अगोदर म्हणजेच उपचार, रोग व्हायच्या अगोदर जर आपण इलाज केला तर तो रोग होत नाही, परंतु रोग झाल्यानंतर उपचार करून काही उपयोग नसतो. त्याप्रमाणे सरकारने आज तिसरा चौथा दिवस आहे, दोन दोनच दिवसामध्ये हे वादळ मुंबईला जाऊन धडकणार आणि पुन्हा सरकारची झाक निघेल. त्यामुळे सरकारने वेळीच सावध झालं पाहिजे आणि मराठा आरक्षणाचा हा प्रश्न सोडवला पाहिजे आणि हे मराठ्यांचं आंदोलन दडपून टाकण्यासाठी सरकारने कोणताही प्रयोग करू नये, कारण एक प्रयोग सरकारने केला आणि तो सरकार त्या ठिकाणी सबसेल फेल गेलंय, फसलंय. दुसरा प्रयोग जर तसा केला तर संपूर्ण राज्यातील मराठा समाजच नव्हे तर संपूर्ण समाज या सरकारवर नाराज होईल आणि हे सरकार पूर्णपणे देशोधडीला सरकारची धूळ होईल आणि सरकार येणाऱ्या निवडणुकीत सगळं समाज, सगळं जनता या सरकारला जागा दाखवेल, कात्रजचा घाट दाखवेल, हे या निमित्तानं मी नमूद करतो आणि थांबतो. नमस्कार.